शन्यूप so, uh, the... The Uh, today, my son, Daniel Lobo, has been elected unopposed uh, to this chair of being a Sarpanch of Parra village. I wish him all the very best and I thank all the Panchayat members uh, for supporting him and only want to tell him that with power comes big responsibility. With power comes equal responsibility and he is responsible enough. अँड ही हेज अ स्माईलिंग फेस लाईक हीस डाडा एन वेरी कम्पॅशनेट हार्ट ऑल्सो लाईक हिज डाडा एन आयम शुअर ही गिव्ह जस्टिस टू इस आय थँक चंदान हलमरकर ही वॉज सरपंच हीज गायडन्स ही वॉज अ डेप्युटी सरपंच ही हँडल द अफेस आय थँक ही आमची पर्रा पंचायत म्हणतात गोर इट्स अ फॅमिली नेवर बीन आय नो आय वॉज हियर इन दिस पंचायत फॉर फिफ्टीन इयर्स टेन इयर्स एज अ सरपंच एंड ऑलवेज इट वॉज लाईक अ फॅमिली ऑलवेज घरांमिली मेम्बर आहात ती इट्स ऑलवेज बीन देर आणि एकूच मोठो इज टू सी ट पार्रा विलेज बिकम्स अ मॉडल विलेज फॉर अदर्स टू फॉलो आय एम शुअर विथ द हेल्प ऑफ ऑलयत मेंबर लोबो विल इज बेस्ट इन हीसिटी टू कीप पारा विलेज एज अ विलेज एज अ गाव थँक्यू व्हरी मच है आमचे इलेक्शन हांवें सरपंच पद स्वीकारले आणि डेप्युटी सरपंच आणि फुल टीम आणि यांच्या सहकार्य आज पर्रचे आम्ही काम करीत असले डेव्हलपमेंट हे चालूच हा आणि हे चालूच राहतले केन्ना बंद जायना जेन्ना एक कदेलीर बसता त्यांना पहिलो विचार हो आपल्या गावाचा असता गाव कसो सुंदर कसो क्लीन गावातले लोकां लोकांचे कसे डेवलोपमेंट करचे हे विचारान आम्ही फुडे गेले आणि हे बाबतीत आयज आदलो डेप्युटी सरपंच बाब डेनियल लोबो आय सरपंच आहा आचार त्याचे विचार तेच असा आणि हांव खात्री दिता सगळ्या लोकांक की आयज जी त्यांनी रिस्पॉन्सिबिलिटी घेतल्या तो ती पूर्णपणे पार करतलो कित्याक त्याचे विचार खातीर एकदम बरे सुंदर विचार असा आम्ही हालीच सगळ्यांनी मिळून आमच्या एक ड्राफ्ट फ्रेम केल्लो आहा कसो गाव तो ड्राफ्ट बसून फ्रेम फुडाकार तेणीच घेतले कित्याक त्याचे विचार या गावा खातीर खूप सुंदर असा आणि हांव गाव आमच्या पर्रा गांवांक सांगता की आयज एक नवो लिडर मिळलो आहात जो यंग वर्किंग वेरी टेलेंटेड आणि ह्या भग्यान माझी इतली खात्री हा की व फा फ्युचर जातलो हातून कायच ये ना कि्याक त्याच्या घरात पॉलिटिकल बॅकग्राऊंड हा पण जे हायन त्याच्या भितर पळलेले हा तें ते हायन त्याच्या बापाय वांगडाय काम केलं आवय वांगडाय काम केलं पण त्यांच्यापेक्षा कडेन काम करपाची कॉलिटी हा आणि हा नक्कीच सांगता फुडलो फ्युचर लिडर व आय पोरांच्या दिसा कधी बसून जन्म येलो म्हणून थँक्यू पहिल्या स्वातेर देवा कारू तसेच आमचं माझी सरपंच आणि माझा मेंटर चंदानंद हरमलकर मी डिअरेस्ट मादर एक्स सरपंच ऑफ दिस ब्युटिफुल विलेज पार्रा विलेज आणि डॅडी देव बरं करू म्हणून आमचे सगळे वॉर्ड मेंबर माय टीम टुगेदर फॉर पार्रा आणि फोर्निचे लोक सगळ्यांचतात कारण तांचो पाठिंबो आम्ही जे आमचं विजन तांच्या मुखार दवरलो की गाव आम्ही राखून जाय आणि हो गांव जो आसा सगळ्यांच्या काळजाक आणि सगळ्याच्या मनात आम्ही एक स्ट्रॉंग कम्युनिटी आणि एक फॅमिल कशे जगपा खातीर वावरूंक जाय होच विचार फुडें घेवन म्हाका दिसता आमची जी टीम जावन जन आुगेदर फॉर पार्रा वी आर गोईंग टू फायट टू कीप आवर विलेज कीप आवर विलेज आवर कल्चर आवर हेरिटेज अ लाईफ आय जे गोयंत घडत आमक सगळ्यांना खबर असा ही पॉलिसी जे आम्ही काल ग्राम सभेन ट्वेंटी सिक्स जानेवारी रिपब्लीक डे जे ग्राम सभेन आम्ही पास केली आहे इट इज अ मॉन्युमेंटल पॉलिसी नो अदर पंचायत हॅज टेकन दिस स्टेप आम्ही दर एका डिपार्टमेंटात जे ही पॉलिसी लागते वरून ते एक्सप्लेन करतो कारण तरी तर आम्ही गोयंत आमचे गाव आम्ही फडे पोक सोदतात आणि जनरेशन आमचं आम कल्चर आणि हेरिटेज शिकव सोदतात आणि गाव गाव उरचो म्हणून ववरूक वा, वा, सोदत कसल्या पॉलिसीची गरज असते वी नीड एमेंडमेंट टू बी डन एट द गवमेंट लेवल आणि जे मेरन पंचायतीसून ग्रासरूट लेवलानसून प्रेशर गोवमेंटाचे पडना ते मेरन चेंजीस जाऊ शकना एंड आय एम शुअर डेट इफ ऑल ऑफ असूनयटेड एज वन डेट इज द प्रेस मिडिया डेट इज इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव्स सोशल वर्कर्स तसेच आमचे एन जी सगले ऍक्टिव्हिस्ट सगळे वगडा येत ज्यारूच हे बदल घेऊ शकतले गोयां आणि एकदा सगळे आमचे पर्रिकार भावां आणि भहिणींक सांगू सांग की माझ्या टेन्युरां जितले प्रॉमिसीस केलेले ऑल आवर कमिटमेंट्स आणि आमचा मेनिफेस्टो जो आम्ही त्यांच्या मुखार वी वील कंप्लीट दोज प्रॉमिसीस एंड वी वील ऑल्सो वर्क टू मेक आवर विलेज एज वी ऑलवेज वर्क टू डू सो अ मॉडेल विलेज थँक्यू डेपुटी सरपंच सरपंच मॅडम तुमचे सरपंच आमदार तसेच आमदार मंत्री असे सगळे हे पण दोन हजार सत्तावीस जी निवडणूक पावल्या दोन हजार सत्तावीसच्या निवडणुकीत खरी तुम्ही एक उमेदवार असतले सध्या सरपंच पदवी रिस्पॉन्सिबिलिटी जबाबदारी दिल्ली आहे पर्याच्या लोकांनी तसेच टीम जी जे आय वील वर्क फॉर द बेटरमेंट ऑफ पात्रा ॲट द मोमेंट अँड ती रिस्पॉन्सिबिलिटी दिसता कमी आय थँक अवर पीपल लोकांची जी कामं आमी पूर्ण करतले ऑन अ टायमली बेसिस हो माझा एक मेजर फॅक्टर असतो जरी तर आमक गोय आणि आमची टुरिजम इंडस्ट्री जी जात परत रिव्हाव्ह जाय फ्रेंडलीनस तसेच क्लेंलिनस स्टार्टींग फ्रॉम विलेजीस हे गरज असा आणि एक सिस्टम हाड हाडून आम्ही ते करून दाखयतले लेट इज वर्क टुगेदर एज वन कम्युनिटी वन फॅमिली टू मेक शुअर डेट द ग्लोरी ऑफ गोवा आमचे सोबीतचे गोय जगभरचे लोक येताले आयज खुबशे नेगेटिव्ह मिडिया पडलेले असा वी हॅव टू एक्सेप्ट इट एंड वी हॅव टू वर्क टुवर्ड्स बींग ट्युरिस्ट फ्रेंडली टुवर्ड्स बींग फ्रेंडली अमंग्स द पीपल आणि ऑन बरो मेसेज वचपाक जाय आणि अवश्य आमचे ग्लोरी डेज जे आसा ते परत येते दनंद बाब तुमचा पदात्म विकास बरंच जो आता आणि हेच्या पुढे म्हणजे विजन किती असतं बरं पदार्थ वेरी शॉर्टली सगळे प्रेस पॉलिसी जो पुट इट बिफोर यू सो ट यू अंडरस्टेंड एक प्रेस कॉन्फरन्स असतो आणि ते प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातल्या आम्ही ते सगळे आमचे जे विजन जेव्हा रिकाज टू डेवलपमेंट डेट हेज टू टेक प्लेस इन एव्हरी विलेज परत गावात दर एका गावात ज्या भाषे सस्टेनेबिलिटी आणि डेवलपमेंटची गरज जावपाची गरज आहे ते आम्ही तुमच्या मुखार दोरतले आणि म्हाका खात्री असा की सगळे जण इरिस्पेक्टिव्ह ऑफ पॉलिटिकल पार्टीज इरिस्पेक्टिव्ह ऑफ विलेजीज दे वील सपोर्ट दीस पॉलिसी दे वील सपोर्ट आवर मुवमेंट धन्य बाब सगळे सध्या प्रेस ग्रीफींग करता सगळे तुम्हाला पैतात लाईव्ह चालू असा उत्तर अजून मिळू ना तुम्ही दोन हजार सतराचे उमेदवार असतात ॲट द मोमेंट माय रिस्पॉन्सिबिलिटी इज दॅट ऑफ अ सरपंच आम्ही सरपंचच्या वावरतले वि वर्क अकॉर्डिंग टू आर रिस्पॉन्सिबिलिटी कोणाकूय गरज आहे इफ एनीबडी रिक्वायर्स एनी दार सदांच ओपन असा वी आर ऑलवेज हॅपी टू हेल्प एबडी रिस्पेक्टिव्ह ते जे आमच्या ऑफिसांच्या घराकडे येतात दार सदच त्यांच्या ओपन असले थँक्यू वेरी मच थँक्यू